तुर्तास आपण पुन्हा एकदा येऊया डोममध्ये. या वरळीच्या डोममध्ये हा ऐतिहासिक मेळावा भरतोय. 11:30च्या सुमारास raj thackeray आणि uddhav thackeray यांचं इथे आगमन होणं अपेक्षित आहे. त्यांच्याशिवाय maha vikas aghadi आणि अन्य पक्षातलेही प्रमुख नेते असतील. अर्थातच महायुतीतलं कोणीच नसेल, पण महाविकास आघाडीमध्ये किंवा त्यांचे मित्रपक्ष असलेले जसे शेकापचे jayant patil असतील, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे prakash reddy असतील, ही मंडळी असतील, सुप्रिया सुळेंचं भाषण होईल अशी सुद्धा माहिती. अधिक माहिती देतात वैभव परब, आपले प्रतिनिधी. वैभव.
नक्कीच bala nandgaonkar या ठिकाणी दाखल झालेले आहेत, मनसेचे नेते, परंतु ते बोलत नाही. ते म्हणतात आजचा दिवस आमच्या साहेबांचा आहे, आज फक्त raj thackeray बोलणार, मी फक्त तयारी पाहायला आलेलो आहे. त्यामुळे हळूहळू नेते आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. साईनाथ दुर्गे जर आपण पाहिलं, साईनाथ, तयारी पूर्ण झाली आहे का?
तयारी चांगल्या पद्धतीने झालेली आहे. सर्वांनी मिळून सगळं नियोजनबद्ध इथे तयारी केलेली आहे. आपण पाहताय आणि शेवटची एक काय म्हणतो आपण, रन थ्रू म्हणतो किंवा फेरी म्हणतो, ते सुरू आहे आणि या आनंद सोहळ्याचे सगळेच वाट पाहत आहेत.
नक्कीच.
कशा पद्धतीने
स्टेजवर कोण कोण असणार आहे, कारण का खुर्च्यांवर कोण विराजमान होणार, ऐतिहासिक क्षण आहे, हे डोळ्यात साठवण्यासाठी, हे अनुभवण्यासाठी अनेक नेते उत्सुक आहेत. स्टेजवर, मंचावर कोण कोण असणार?
ती उत्सुकता अशीच कायम असू देत.
दुसरी गोष्ट, सुप्रिया सुळे येणार आहेत का, आणखीन कोण येणार आहेत?
नाही, त्याच्याबद्दल मला अजून काय माहिती नाही, परंतु आपल्याला काही क्षणातच राहिले. मला असं वाटतं 2 तासावरच हा anand sohala आपण सगळे जे maharashtra प्रेमी, मराठी प्रेमी वाट पाहत होतो, ते आपण आता 1-2 तासाचाच विषय आहे.
कार्यकर्ते किती येतील संख्येने, कारण का 8 ते 10 हजारांची कॅपॅसिटी आहेत, अजून कार्यकर्ते येण्याची शक्यता आहे. ठाणे, पालघर, नाशिक इतर ठिकाणाहून कार्यकर्ते येतील.
नाही, संख्येचा तर आपण अंदाज लावू शकत नाही, कारण मला असं वाटतं की जेवढी संख्या आत आहे त्यापेक्षाही जास्त बाहेर संख्या असण्याची मला असं वाटतं अंदाज आहे. म्हणूनच बाहेरसुद्धा LED screen लावण्यात आलेली आहे, साऊंड सिस्टम लावण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पाहतात की जिथे शक्य आहे तिथे खुर्च्यासुद्धा ची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे आज हा anand sohala पाहण्यासाठी मला असं वाटतं प्रत्येक जण येणार आहे, मराठी प्रेमी येणार आहेत.
मंचावरती बघितलं तर स्टेजवर किती लोक असतील?
स्टेजवर किती खुर्च्या? कारण स्टेजवर कमी, स्टेज छोटं ठेवलेलं आहे, दोनच खुर्च्या ठेवण्यात येतील.
awaaz marathi cha एवढं शब्द लिहिलंय. हा,
काय वाटतं,
महाराष्ट्राचा झेंडा,
awaaz marathi cha,
काय किती?
महाराष्ट्राचा मॅप मागे ठेवण्यात आलेला आहे, maharashtra केंद्रबिंदू आणि awaaz marathi cha.
महाराष्ट्राचा आणि awaaz marathi cha. हा.
100% maharashtra केंद्रबिंदूने आवाज मराठीचाच आहे आणि व्यासपीठावर जे आपल्याला माहिती हवी आहे ती मला असं वाटतं काही क्षणातच मिळेल.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर प्रसन्न, आपण पाहिलं की साईनाथ दुर्गे आहेत, हळूहळू सर्व महत्वाचे नेते आहेत ते येऊ लागलेले आहेत. मी तुम्हाला पोलिसांची व्यवस्था दाखवतो. पोलिसांनी देखील इकडे संपूर्ण टीम आहे ती तैनात झालेली आहे, कारण का या ठिकाणी जर पाहिलं तर अनेक महत्वाचे VVIP लोक येणार आहेत, त्यामुळे पोलिसांनी देखील डॉग स्क्वॉड असेल, त्यांच्या वेगवेगळ्या यंत्रणा असतील, ह्या सगळ्या आहेत ते इकडे दाखल झाले आहेत आणि आढावा घेत आहेत. sandeep deshpande थोड्याच वेळापूर्वी आपले प्रतिनिधी वेदांत नेब यांच्याशी संवाद साधत होते, ते देखील या ठिकाणी क ख ग घ ही टी शर्ट घालून आलेले आहेत. म्हणजे हळूहळू आहे तो माहोल अधिकाधिक गरम होऊ लागलेला आहे, एक उत्साह आहे तो वाढू लागलेला आहे. जर आपण प्रसन्न डोमची रोषणाई दाखवली तर एक आगळी वेगळी आहे. म्हणजे आजचा दिवस खरंच या दोन्ही पक्षांसाठी एक आनंदाचा आहे, उत्साहाचा आहे, कुठला तरी एक सण असल्यासारखा आहे. बघितली तर रोषणाईमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंग या ठिकाणी पाहायला मिळतात. वरती आसन व्यवस्था ही बघा, ही दृश्य आहेत खरी आजची, म्हणजे ही बॅकग्राऊंड म्हणजे पडद्यामागे काय काय असतं हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया.
वैभव, आपण हे अपडेट्स घेत राहू तुमच्याकडून. तुर्तास आपल्याला वेदांतकडे जावं लागतंय. आपला प्रतिनिधी वेदांत कोणते अपडेट्स घेऊन झाले, जाऊयात वेदांतकडे.
प्रसन्न, आपण बघतोय सभागृहाच्या बाहेर मराठीचं महत्व, मराठीचं महात्म्य, मराठी भाषा किती मोठी आहे हे दाखवणारे काही फ्लेक्स आपल्याला पाहायला मिळतात. awaaz marathi cha हा विजयी मेळावा, त्यासोबत आपण जर पहिलं वाक्य या फ्लेक्सवर बघितलं तर हिंदू म्हणून अंगावर आला तर हिंदू म्हणून उत्तर देऊ आणि मराठी म्हणून अंगावर आला तर मराठी म्हणून उत्तर देऊ, अशा प्रकारचा एक फ्लेक्स. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय या राज्यातील मराठी माणसांसाठी, हिंदूंसाठी जे करायचं आहे ते आपण करणारच आहोत, ते आपलं स्वप्न आहे. कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचाच अजेंडा आहे. शिवाय इथे पुढे जर आपण बघितलं तर आणखी आपल्याला अशा प्रकारचे फ्लेक्स पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्राच्या मातीचा स्वाभिमान रक्तात आहे, रक्तात आहे आमच्या, कोणतीही सत्ताकारण महाराष्ट्राच्या अस्मितेपेक्षा मोठी नाही. जे खरं तर आपण बघतो वारंवार ठाकरेंची shiv sena असेल किंवा मनसे असतील, यांच्या नेत्यांच्या तोंडातनं आपण किंवा बोलण्यातनं किंवा प्रतिक्रियेतनं जे वाक्य बघतो ते वाक्य आपल्याला इथे पाहायला मिळतात. आम्ही या महाराष्ट्रातील सर्व लोकांना मराठी म्हणून एकत्र आणेन, अशा प्रकारचे वाक्य आपल्याला या सगळ्या सभागृहाच्या बाहेर पाहायला मिळतात. कारण इथे जे येणारा वर्ग आहे तो मराठी प्रेमी असणार आहे, ठाकरे प्रेमी आहे, मराठी प्रेमी आहे. आणि इथे सुद्धा बघतोय महाराष्ट्रात मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी लढणं हा गुन्हा, आणि हा गुन्हा असेल तर तो आम्ही पुन्हा पुन्हा करायला तयार आहोत. ठाकरेंची shiv sena आणि मनसे हे दोन पक्ष या सगळ्या मेळाव्याचे आयोजक आहेत. शिवाय हे बघा, युती आघाडी होत असतात, निवडणुका येतील जातील, पुन्हा येतील, पण एकदा मराठी भाषा संपली तर ती पुन्हा जिवंत होऊ शकत नाही. अशा प्रकारचे वेगवेगळे फ्लेक्स आपल्याला पाहायला मिळतात. तयारीच्या दृष्टिकोनात तयारी तर पूर्ण झालेली आहे, मात्र अशा फ्लेक्समधनं मराठीचं महत्व, शिवाय हा मेळावा आपण का घेत आहोत हे सांगितलेलं आहे. भाषा मेली तर सगळं संपेल हे विसरू नका. तुमची ओळख तुम्ही कोणते भाषिक आहात यातून होते. त्यामुळे कोणताही झेंडा नाही, एक फक्त एकच अजेंडा आहे आणि या अजेंड्यासाठी, मराठीच्या अजेंड्यासाठी हा सगळा कार्यक्रम, हा सगळा मेळावा होतोय आणि त्यासाठीच मराठी भाषेचं महत्व सांगणारे फ्लेक्स आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतात. प्रसन्ना.
वेदांत असे अपडेट्स घेत राहूयात. मगाशी हे फ्लेक्स आपल्याला वरळीच्या अनेक भागांमध्ये बघायला मिळालेले आहेत. भाजपने त्यांचे भाजप समर्थकांनी लावलेले आहेत.